मतदान, लोकशाही, निवडणूक आयोग, सर्वोच्च न्यायालय या सगळ्या गोष्टी लोकशाहीमध्ये मॅन्डेटरी येतात. राहुल गांधी म्हणतात त्या पद्धतीनं जर आपलं मतदान चोरीला गेलेलं आहे तर प्रश्न तयार होतो की मतदान आपण केलंच का? गेल्या काही दिवसांपासून राहुल गांधी सोडा, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरून हे समोर येतंय की आपण केलेलं मतदान हे चोरीला जातंय. आजही महाराष्ट्रातील निवडणुका ज्या घडलेल्या आहेत त्या निवडणुका लढणाऱ्या पक्षांनाच हे कळालेलं नाही की जिथे आपण 10-10 खासदार निवडून आणले त्या लोकसभा मतदारसंघामध्ये आपला एकही आमदार कसा निवडून आला नाही. आजही शरद पवारांना समजलं नाही, मी 80-90 जागा लढलो, माझे 10च आमदार कसे निवडून आले. आजही काँग्रेसला समजलं नाही की आम्ही भारत जोडोसारख्या मोठ्या मोठ्या यात्रा केल्या, मात्र तरीसुद्धा आम्हाला रिझल्ट का दिसत नाही. लोकसभेला एक वातावरण आणि अगदी 6च महिन्यांमध्ये दुसरं वातावरण कसं तयार होतं. आणि त्यामुळे राहुल गांधींनी जो मुद्दा उचललाय की तुमचं मतदान चोरीला गेलं आहे, तो मुद्दा गांभीर्याने घेण्याची गरज आहे. वोटर लिस्टमध्ये लोक येतात, मतदान करतात, पण जेव्हा ती वोटर लिस्ट बघितली तेव्हा कळतंय की ज्या लोकांनी मतदान केलेले आहेत त्यातले कित्येक लोक काहीच वर्षापूर्वीच मेलेले आहेत. मग मतदान करतंय कोण, असाही प्रश्न राहुल गांधींनी उपस्थित केले आहेत. हे मॅटर सुरू असताना शरद पवार समोर आले. आपल्याला सुद्धा निवडणुका होण्या अगोदर आपल्याकडे 2 माणसं आली होती. त्यांनी दावा केला होता की आम्ही तुम्हाला 160 जागा निवडून आणून देऊ शकतो. याच विषयावरती राहुल गांधींशी सुद्धा त्यांनी चर्चा केली होती. मात्र आपल्याला असं काही करायचं नाही आहे, आपल्याला लोकशाहीच्या मार्गाने निवडून यायचं आहे असं शरद पवार म्हटले. मुद्दा तयार झाला की शरद पवार ते तेव्हा बोलले तर आतापर्यंत गप्प का होते? हा प्रश्न जरी बाजूला ठेवला तरी अनेक लोक याच गोष्टींच्या संभ्रमात आहेत. नोटीबंदी, सर्जिकल स्ट्राईक, पहलगाम अटॅक, वेगवेगळे असे निर्णय आहेत की जे भाजपने वन साईड घेतलेत. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी उद्धव ठाकरेंकडची शिवसेना काढून घेतली, राष्ट्रवादीकडून त्यांचा राष्ट्रवादी पक्ष काढून घेतला, आमदार काढून घेतले, खासदार काढून घेतले. या निवडणुकांमध्ये पक्षांचे जे बँक अकाउंट होते ते बँक अकाउंट सील केले, खासदार असणाऱ्या राहुल गांधींना निलंबित केलं गेलं. हे जे सगळं चाललंय हे हुकुमशाहीकडे चाललंय हे सगळ्यांना दिसून येत असताना सुद्धा निवडणुकांमध्ये लोक मतपरिवर्तन कसे करत नाहीत बरं? एखादा अर्धा जरी व्हिडिओ केला तर त्या व्हिडिओवरती जर लोकांच्या कमेंट्स बघितले तर त्यामध्ये सरकारवरती एक मोठा द्वेष असतो. मग तो मतदानरूपी द्वेष का दिसत नाही? जसं राहुल गांधी म्हणतात तसं खरोखर 1 लाखांपेक्षा जास्त आपल्या मतांची चोरी झाली आहे का? लक्षात घ्या, या मुद्द्यावर कोणी बोलायला तयारच नाहीये. का बोलत नाहीये? का हा मुद्दा समोर येत नाहीये? आज संसदमध्ये विरोधी पक्षातील सगळे खासदार एकवटलेत.
ते रस्त्यावर आले, त्यांच्यावरती वन साईड पोलिसिंग होती. नेमकी पोलीस कोणाच्या दबावाखाली काम करतात? एक ना अनेक प्रश्न तयार होत आहेत आणि प्रश्नांची उत्तर देण्यासाठी समोर कोणीच येत नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदींना विचारून त्यांच्या अनुषंगाने काही प्रश्न घेतले तर ते मन की बात शिवाय काही बोलत नाहीत. अमित शाह तर विचारत नाहीत आणि बाकी सगळी मीडिया जी आहे ती कव्हरिंग करते. आपले मतदान जातात तर जातात कुठे? हे वरच्या लेवलचे उदाहरण समजा सोडून द्या. आपण थोडंसं आपल्या महाराष्ट्रातील काही ठिकाणची ग्राउंड टेस्ट समजून घेऊया. एखाद्या लोकसभा मतदारसंघात एक खासदार निवडून येतो, मोठं मताधिक्य घेऊन निवडून येतो. त्यानंतर 6 महिन्यांनी निवडणुका झाल्यानंतर तिथे साधे एकही आमदार निवडून येत नाहीत. हे कसं शक्य आहे? खरोखर मतांची चोरी झाली का? सहज आठवलं म्हणून सांगतो. गेल्या काही दिवसांपासून रणजीत कासलेंचा मॅटर वाजत होता. निलंबित बडतर्फ झालेले PSI रणजीत कासलेंनी धनंजय मुंडेंच्या परळी विधानसभा मतदारसंघांबाबत काही गौप्यस्फोट केले की कशा पद्धतीने आपली ड्युटी जी होती ती निवडणुकीच्या म्हणजेच मतदान होण्याच्या एक दिवस अगोदर बदलली गेली. आपल्याला तिथे न जाण्यासाठी सांगितलं गेलं. कसे आपल्या अकाउंटवरती 10 लाख आले आणि कशा पद्धतीने EVM आली आणि EVM सोबत काही जरी झालं तरी त्यावर दुर्लक्ष करायचं, त्याकडे दुर्लक्ष करायचं, हे ऑर्डर्स कशा पद्धतीने रणजीत कासले यांना मिळाल्या हे रणजीत कासले सांगत होते. मग पुन्हा प्रश्न तोच होतो की रणजीत कासले हवेत तर गोळ्या मारत नाहीत, कारण ज्या अँगलने ते मुद्दे मांडले जात होते त्यावरून हे वारंवार स्पष्ट होत होतं की या हवेत गोळ्या नाही आहेत. 2014ला ज्यावेळी नरेंद्र मोदी पंतप्रधान पदाचे दावेदार होते, उमेदवार होते, त्यावेळी नरेंद्र मोदींनी निवडणूक आयोगाबाबत काय म्हटलं होतं माहीत आहे का? हा छोटासा व्हिडिओ बघा.
कमीशन को नरेंद्र मोदी के भाषण का रिपोर्ट कीजिए. और मुझे कहना है इलेक्शन कमीशन को, आप एम्पायर है, आपसे निष्पक्ष व्यवहार की अपेक्षा है और इसलिए गुजरात में चुनाव अगर शांतिपूर्ण होता है तो क्रेडिट आपको नहीं जाती है. महाराष्ट्र में चुनाव शांतिपूर्ण होते हैं, क्रेडिट आपको नहीं जाती है. केरल में शांतिपूर्ण चुनाव होते हैं, तमिलनाडु में शांतिपूर्ण होते हैं, आपको क्रेडिट नहीं जाती है. अगर आप बिहार में शांतिपूर्ण चुनाव कराएं, पूर्वी उत्तर प्रदेश में शांति से करवाएं, बंगाल में करवाएं, तब तो आपको क्रेडिट.
त्यावेळी त्यांनी म्हटलं होतं की निवडणूक आयोग कशा पद्धतीने एका पक्षाचं किंवा ठराविक व्यक्तींचं ऐकत कशा पद्धतीने त्यांच्या नाचणीने नाचतं हे आम्हाला माहीत आहे. ते निवडणूक आयोग आता 2025ला काय करतंय असाही प्रश्न आहे. 11 वर्ष झालेत नरेंद्र मोदींना सत्तेत येऊन. साम दाम दंडभेद हे सगळं वापरून निवडणुका लढल्या जातात. मोदींची क्रेज म्हणायची तर बेरोजगारी वाढली, महागाई वाढली, लोक अनेक गोष्टींना वैतागलेत. पण जिथे असं जाणवतंय की इथे बदल घडतोय तिथे आपोआप सगळं चक्र फिरले जातात. ED, CBI, income tax, निवडणूक आयोग सगळं काही असं वाटतं की हे सब मॅनेज झालंय.
मग जसं राहुल गांधी म्हणतायत तसे खरोखर आपल्या मतांची चोरी झाली आहे का? यावर कोणी भाष्य करणार आहे की नाही? दिल्लीमध्ये जे खासदार या विषयावरती आवाज उचलतायत त्या खासदारांचा आवाज किती काळ दाबला जाणार आहे? किती काळ त्यांना पोलीस पकडणार आहेत? पोलिसांची पोलिसिंग वन साईड चालणार आहे का? कधीही न बोलणारे शरद पवार, ज्यांनी कधीच म्हटलेलं नव्हतं की EVMमध्ये छेडछाड होऊ शकते, ते शरद पवार सुद्धा आता म्हणतात की EVMमध्ये काही ना काही गफला होतोच. मग आता हा गफला सोडवणार तर सोडवणार कोण? सुप्रीम कोर्ट या सगळ्या विषयांवर काही हस्तक्षेप करेल का? गेल्या काही दिवसांपासून सरन्यायाधीश असणारे भूषण गवई यांनी ईडीला झाप झाप झापलंय. तुम्ही कशा पद्धतीनं काम करताय, तुम्ही महाराष्ट्रामध्ये काय केलं हे सगळ्यांना दिसतंय, आम्हाला उगीच तोंड उघडायला लावू नका. हे सुप्रीम कोर्टातील सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवईंचं स्टेटमेंट आहे. आणि राहुल गांधींनी उचललेला मतचोरीचा हा मुद्दा किती काळ दाबला जाणार आहे? तुम्हाला असं वाटतंय तुमच्या मतांमध्ये अफरातफरी झाली आहे की उगाच विरोधकांना निवडून येता येत नाही म्हणून ते ममवरती खापर फोडतात? प्रश्न या मुद्द्यांकडे कसा पाहता कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.